Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव तुमच्या आनंदांना वाढवत आहे. जर तुम्ही देवाचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित आहात तर पुढील काही मिनिटे हा दैवी संदेश ऐकत राहा. तुम्ही देवावर जितका विश्वास ठेवाल, या प्रकृतीवर जितका विश्वास ठेवाल, या ब्रह्मांडाच्या शक्ती तितक्याच तुम्हाला सहाय्य करायला पुढे येतील. तुम्ही तुमच्या मनाला जे काही सांगत आहात की ते तुम्हाला मिळणार आहे, तर होय, कारण ब्रह्मांडाचा आशीर्वाद, दैवी शक्तीचा आशीर्वाद आणि स्वामी शक्तीचा आशीर्वाद तुमच्यासोबत जुळला आहे. जर तुम्ही हा संदेश एकाग्र मनाने, पवित्र मनाने ऐकत आहात तर स्वामी नक्कीच तुमच्या आयुष्यात चमत्कार करतील, जो तुमच्यासाठी अद्भुत असेल, तुमच्या आनंदासाठी असेल आणि तुम्हाला ते सर्व काही मिळेल ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे, इच्छा आहे. पुढे पावले टाका, कारण तुमच्या प्रत्येक प्रयत्नात देव तुमच्यासोबत आहे. देव तुम्हाला कधीही हरू देत नाही, तर तुम्हाला विजय निश्चित करतो आणि तुम्हाला पुढे नेतो. तुमच्या सर्व काही बाजू राखल्या जाणार आहेत. तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद, तुमच्या मुलाबाळांसाठी देवाचे आशीर्वाद हे तुमच्या जीवनाला नवीन वळण देणारे आहे. तुम्ही ज्या गोष्टींवर विश्वास करता, देवशक्तीवर विश्वास करता, तिथे तुमचा अधिक विश्वास बसवा, कारण सर्व काही पवित्र घडत आहे. चांगल्या गोष्टी तुमच्या मार्गात येत आहे. तुम्हाला आनंदित करण्यासाठी देव तुमची नाती घट्ट करतो, तुम्हाला विश्वासार्ह आशीर्वाद प्रदान करतो आणि तुम्ही अधिक पुढे जाऊ लागता. तुमचे जे काही त्रासदायक नाते आहेत ते देखील आता सुधारण्यात येणार आहेत. त्यांच्यातील वादविवाद देव संपवणार आहे आणि तुम्हाला आनंदाच्या काही बातम्या तुमच्या मार्गात मिळणार आहे. तेव्हा पुढे चालत राहा, तुमच्यासाठी सर्व काही शुभ घडणार आहे. देवावर विश्वास असल्यास होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करायला विसरू नका. देवी अद्भुत शक्ती तुम्हाला सहाय्य करत आहे. हा दैवी संदेश तू जर ऐकत असशील तर कितीही तुझी कठीण परिस्थिती असेल तर ती लवकरच संपेल. बाळा, काही गोष्टी या रात्रीतून संपतील, कारण तुझ्या देवाचा आशीर्वाद तुझ्यापर्यंत आला आहे. तुझ्या शक्यता वाढवल्या जात आहे. माझ्या प्रिय बाळा, काही वेळ जाऊ दे आणि नक्कीच ते शुभ परिवर्तन तुम्ही पाहाल, जे तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप काही वेळा अनुभवता.
माझ्या प्रिय बाळा, आज तुम्ही जे काही विचारात घेतले आहे ते पूर्ण होण्याची वेळ येणार आहे. तुमच्या स्वप्नांना आशीर्वादाच्या रूपात देव तुम्हाला प्रदान करतो, कारण ते देवाकडून आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला मिळत आहे. जो कोणी तुमचा विरोध करतो त्याला सांगा की माझा देव माझ्यासोबत आहे. जेव्हा मी निर्णय घेतो तेव्हा देव मला मदत करतो. जेव्हा मी काहीतरी कार्य करतो तेव्हा माझा देव मला मदत करतो. जेव्हा मी निर्णय घेतो तेव्हा माझा देव मला मदत करतो. तेव्हा त्या व्यक्तीला समजेल की तुझ्या देवाची साथ तुला किती ठिकाणी आहे. बाळा, स्वतःला एकटा मानू नको. तुझी प्रार्थना स्वीकार झाली आहे. एकाकी समजू नकोस. देव सतत तुझ्या सोबत आहे. देव म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तू मला संकटात हाक मारतोस किंवा मला मदतीसाठी बोलावतोस तेव्हा तेव्हा मी तुझ्यापर्यंत येतो आणि तुला ते सहाय्य देतो, ते सर्व काही अनुभूती देतो ज्यासाठी तू मला हाक मारली आहेस. बाळा, संकटे दूर होतील, आनंद मिळेल आणि तू अधिक प्रगतीच्या दिशेने वाटचाल करू शकशील. मला माहीत आहे, कधीकधी तुमच्यासाठी काही गोष्टी कठीण वाटत असतानाही तुमच्यासाठी देवाचे अधिक चमत्कार येऊ लागतात, आनंद येऊ लागतात, आनंदाच्या बातम्या येऊ लागतात. तेव्हा समजून जा की देव तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करत आहे. तो स्वीकार करा, त्या क्षणाला आनंदी व्हा, कारण तो आनंद परमेश्वराने तुमच्यासाठी पाठवला आहे. तुमच्या आयुष्यातील काही कमतरता देव ज्या अपुऱ्या गोष्टी होत्या त्या पूर्णत्वास नेणार आहे. तुम्ही जर त्या गोष्टींची वाट पाहत आहात तर आता सज्ज व्हा, कारण देव तुमच्यासाठी ते सर्व काही देणार आहे जे तुमच्यासाठी आजपर्यंत प्राप्त करण्यासाठी अवघड वाटत होते. देव तुम्हाला चालायला शिकवतो. देव तुम्हाला त्या सर्व काही गोष्टी शिकवतो ज्या तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. देव तुम्हाला कधीही मागे पाहू इच्छित नाही, तर देव तुम्हाला तो मार्ग दाखवतो आणि त्या मार्गावरून पुढे जाण्यास प्रेरणा देतो. देव तुमच्या आयुष्यातून काही संकटे बाहेर काढत आहे. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा. कधीकधी मनातील त्याही इच्छा पूर्ण करू लागतो ज्या तुम्ही कधी देवाकडे समोरून मागितल्या नाही, पण तुमच्या अंतर्मनात त्या मागण्याची इच्छा आहे. देव तुम्हाला संपूर्णपणे ओळखतो. तुमची ओळख निर्माण केल्या जाणार आहे. देव म्हणतात, माझ्या बाळा, तुझ्या शक्यता वाढवल्या जात आहेत.
अधिक परिश्रम करण्यास घाबरू नको. पुढे चालत राहा, कारण तू परिपूर्ण बाळ होणार आहेस. तुझे आरोग्य, तुझा वेळ आणि तुझा पैसा अधिक वाढवला जाणार आहे, कारण देवाचे आशीर्वाद तुझ्यावर निरंतर आहेत. तू ज्याही क्षेत्रात कार्य करतोस तिथे तुला अधिक परिश्रम करावे लागणार नाहीत, तर तू तुझ्यासाठी अधिक आनंद पाठवू इच्छितो. अविश्वसनीय आशीर्वाद मिळवण्यासाठी तयार व्हा. हे अनंत ब्रह्मांड आणि परमेश्वर दैवी साथ तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही जर विश्वास आशीर्वाद प्राप्त करू इच्छित आहात तर देवाला आत्ताच होय म्हणा. विश्वासामुळे तुम्हाला प्रामाणिकपणे पुढे जाता येईल. देवावर विश्वास असल्यास होय देवा, मी सज्ज आहे तुमचे दिलेले आशीर्वाद स्वीकार करायला, असे टाईप करा. अद्भुत शक्ती तुम्हाला सहाय्य करत आहे. जेव्हा तुम्ही पाऊले पुढे टाकाल तेव्हा देव तुम्हाला आशीर्वाद देईल, चमत्कार पाठवेल आणि तुम्ही अधिक पुढे जाऊ शकाल. तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहेत. ज्या ठिकाणी तुम्हाला काही दिवसांपूर्वी कुणी नाही म्हटले होते त्याच ठिकाणी तुम्हाला होकार प्राप्त होणार आहे. ज्या गोष्टींची वाट तुम्ही आजपर्यंत पाहत आहात त्यात काही बदल करून देव तुमच्यापर्यंत ते देणार आहे. कधीकधी काही गोष्टींचे शेवट तुम्हाला माहीत नसतात, पण ते देवाला माहीत आहे. म्हणून देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. काही बदलल्या जात आहे ते तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहे. माझ्या लाडक्या बाळा, कधीही देवाचे आशीर्वाद येण्यासाठी उशीर होत नाही. तुमच्यासाठी एक मोठा आर्थिक चमत्कार आणि काही योजना आहेत ज्या तुम्ही पवित्र देवाकडून प्राप्त करणार आहात. हा परमपवित्र संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. तुम्ही देवावर अधिक विश्वास ठेवा. तुमच्या गरजांची पूर्तता करणारा आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. तुमची ऊर्जा वाढेल, तुमच्यात त्या सुधारणा होतील, तुमच्या आरोग्यात त्या सुधारणा होतील, आशीर्वाद येतील आणि चमत्कार घडू लागतील. तुम्ही तुमच्या सर्व काही योजनांना परिपूर्ण होताना अनुभव करणार आहात. काहीतरी सुधारित तुमच्या आयुष्यात घडणार आहे जे देवाने तुमच्यासाठी लिहिले आहे. जर तुम्ही तुमच्यासाठी ते प्राप्त करू इच्छिता तर आत्ताच होय म्हणा.
पुढचा विजयी देव तुम्हाला घोषित करू इच्छितो. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, माझ्या पाठीशी उभे राहा, मी त्या सर्व त्रासातून मुक्त होऊ इच्छितो आणि पुढे जाऊ इच्छितो असे टाईप करा. देवाची मदत प्रत्येक क्षणाला प्रत्येकाला मिळत असते. फक्त देवावर अधिक विश्वास ठेवणे गरजेचे आहे. देव जे काही घडवून आणत आहे ते भक्तांच्या कल्याणासाठी आहे. देवावर विश्वास असल्यास होय देवा, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे. शांततेने हा संपूर्ण संदेश ऐकून घ्या. मनातील काही गोष्टी ज्या तुम्हाला देवाला सांगायच्या आहे ते या संदेश ऐकत असताना मनातून सांगून टाका आणि त्यातून मोकळे व्हा. सतत येणारे आशीर्वाद तुमच्या जीवनात काही उलगडा करतील, काही परिवर्तन करतील. तुम्ही ज्या नात्यांपासून आजपर्यंत कंटाळलेले आहात, काही त्रासदायक अशा गोष्टी तुमच्यासोबत घडवण्यात आल्या आहेत ज्यामुळे तुम्ही त्रासला आहात, तर तिथे तिथे देव दुरुस्ती करणार आहे त्या तुमच्या नात्यांना ज्यांना तुमची आवश्यकता आहे आणि जे तुमच्यासाठी योग्य आहेत तेच इथून पुढे तुमच्यासोबत राहणार आहेत. इतर देव तुमच्या दूर करणार आहेत. जर तुमचाही तुमच्या नशिबावर, तुमच्या देवावर विश्वास असेल तर आत्ताच होय, माझा माझ्या नशिबावर, माझ्या देवावर विश्वास आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, तुझी वेळ आली आहे. तू भरपूर आशीर्वाद प्राप्त करशील. तू भरपूर सुख समृद्धी आकर्षित करशील. जगण्यासाठी जे जे काही आवश्यक आहे ते ते तुला दिल्या जाणार आहे. तुमची सर्वोत्तम इच्छा पूर्ण करणारा आशीर्वाद तुमच्यापर्यंत ज्या क्षणाला येतो तेव्हा समजून जा की देव तुम्हाला आशीर्वाद पाठवतो. भक्तांनो, पवित्र आत्म्यातून केलेली प्रार्थना स्वीकार केली जाते. तेव्हा जे कोणी स्वामी भक्त या क्षणाला हा दैवी परमपवित्र स्वामींचा दिव्य आशीर्वाद चमत्कारिक संदेश ऐकत आहेत त्यांनी देवाला प्रार्थना करा की हे देवा, हे स्वामी राया, माझ्या आयुष्यातील काही चुका घडल्या असतील त्यासाठी मला क्षमा करा. देवाला सांगा, तुम्ही जर काही आजाराने व्याप्त असाल तर देवाला प्रार्थना करा की हे स्वामी राया, मला या त्रासातून लवकरच बाहेर पडण्याचा मार्ग दाखवा. तुम्ही ते ठरवा आणि मी त्या मार्गावर चालायला तयार आहे.
देवाचे दिलेले आशीर्वाद प्राप्त करा आणि संयम ठेवा, धीर ठेवा, खचून जाऊ नका, निराश होऊ नका, कारण देवाचे सकारात्मक आशीर्वाद, सकारात्मक संदेश जर तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत तर देवाला तुमची काळजी आहे आणि तुम्हाला असलेली काळजी दूर करण्यासाठी देव तुम्हाला विपुलतेने भरतो, आनंदाने भरतो आणि शांततेने भरतो. जर तुम्ही काही संधींची वाट पाहत आहात तर स्वामींना नक्कीच प्रार्थना करा. प्रार्थना ऐकल्या जाईल, ती स्वीकार होईल, कारण प्रार्थनेचे उत्तर म्हणून हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. त्याला शेवटपर्यंत ऐकून घ्या. कृतज्ञता व्यक्त करा. तुम्ही जर सुखाने भरले आहात, काही आनंद तुम्हाला मागील काळात प्राप्त झाला आहे तर त्यासाठी देवाचे धन्यवाद देखील माना, कारण धन्यवाद मानल्याने अधिक आशीर्वाद चिरकाल तुमच्यावर येऊ लागतात. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि तुमच्यासाठी चमत्कार घडू लागतात. देव आणि देवावर विश्वास असल्यास, होय, माझा देवावर संपूर्ण विश्वास आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात हानीपासून मुक्त होणार आहात. तुमचे संरक्षण केल्या जात आहेत. माझ्या प्रिय बाळा, मी विपुलतेचा आशीर्वाद देणारा देव आहे. मी तुझ्यासाठी चमत्कार घडवून आणू शकतो. तू जीवनातील कुठल्याही क्षणाला माझ्यापर्यंत येऊ शकतोस. माझे नामस्मरण कर, माझे चिंतन कर, तुला वेगळे काही करावे लागणार नाही. कित्येक जण माझ्यापासून आजही दूर आहेत, पण मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही माझ्याजवळ आल्यास मी तुम्हाला आशीर्वाद देईन, तुम्हाला परिपूर्ण करेल आणि तुम्हाला आत्मविश्वासाने भरेल, ज्यामुळे तुम्ही अधिक आर्थिक संपन्नता, आशीर्वाद आणि जे काही चमत्कार हवे आहेत ते प्राप्त करू शकाल. कधीकधी कुणाला असे वाटेल की खरोखर चमत्कार घडतात का, तर तुम्हाला अनुभव येऊ लागतील. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर ज्यांनी कुणी विश्वास ठेवला आहे त्यांना कधीही हार मानावी लागली नाही. बाळांनो, लक्षात ठेवा, मी सर्व काही आकाश, जमीन, समुद्र आणि सर्व काही निर्माण केले आहे. पृथ्वीही मीच निर्माण केली आहे. तुम्ही जर अध्यात्मात पाऊल टाकले आहे तर आता हे संपूर्ण विश्व तुम्हाला मदत करणार आहे. हे संपूर्ण ब्रह्मांड तुम्हाला मदत करणार आहे. तुमच्या भविष्याची चिंता करत बसू नका, कारण ते सर्व काही स्वामींकडे तुम्ही आनंदाने सोपवा. तुमच्या चिंता, क्लेश, त्रास सर्व काही स्वामींना चरणाशी सोपवून निश्चिंत व्हा.
देव तुमचे अश्रू पुसत आहे, तुमच्या चिकाटीला प्राधान्य देत आहे आणि तुम्ही जर हा दैवी संदेश संपूर्ण ऐकत आहात तर तुमच्या एवढा भाग्यशाली कुणीही नसणार आहे, कारण तुमचे मोठे स्वप्न लवकरच पूर्ततेत परिवर्तित करणारे, आशीर्वाद देणारे चमत्कार घडणार आहेत. जर तुम्ही हा संपूर्ण संदेश ऐकत आहात तर कित्येक पिढ्यांचे दारिद्र्य, दुःख नष्ट करणारे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत. याच ऐकत असलेल्या फोनवरून तुम्हाला काहीतरी महत्त्वाचे कळणार आहे, जे तुमच्यासाठी अधिक आनंदाचे असणार आहे. जर तुम्ही देवाचे आध्यात्मिक संदेश ऐकत आहात तर तुम्ही भाग्यशाली आहात, कारण देव तुम्हाला यातून काही संकेत देतात, काही अशा गोष्टी कळतात ज्या तुमच्या भविष्यात घडणार आहेत. देव आणि देवाच्या कार्यांवर विश्वास ठेवा. हे ऐकत असताना तुमच्या चिंता दूर होणार आहेत. कर्ज कधीकधी तुम्हाला वाटते की खूप त्रासदायक आहे, पण त्यातूनही आता मार्ग निघणार आहे. देवावर विश्वास असल्यास देवाची मदत मला हवी आहे असे टाईप करा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझी मदत तुला हवी असेल तर ती स्वीकारण्यास तयार हो. या अठ्ठेचाळीस तासात तुला माझी मदत मिळणार आहे. ती मदत कुठल्याही क्षणी कुठल्याही प्रकारे तुझ्यापर्यंत पाठवल्या जाणार आहे. अगदी कधीकधी आशीर्वादाने, तर कधी काही चमत्काराने, तर कधी कुणाच्या माध्यमाने ती तुझ्यापर्यंत येणार आहे. जे या संदेशांना संपूर्ण ऐकतात त्यांच्यावर माझा कृपा आशीर्वाद त्यांच्या पुढील सात पिढ्यांपर्यंत राहणार आहे, कारण ते मला जो वेळ देत आहे तो या संदेशातूनही देत आहेत. माझे नामस्मरण, माझे चिंतन आणि माझे ध्यान करणे हे सर्वोत्तम आहे. जर तुम्ही तुमच्या गरिबीला कंटाळले आहात, तुमच्या काही त्रासांना कंटाळले आहात, तर पुढील काही दिवसात तुम्ही तुमचे चमत्कार आकर्षित कराल. तुम्ही आनंदी असाल आणि तुमचे जीवन पुढील उच्च स्तरावर नेल्या जात आहे हे मानून पुढे पाऊल टाका. कधीकधी स्वतःला काही कमीपणा येऊ देऊ नका, कारण कोणी तुम्हाला भरभराटीने भरणार असेल तर ते फक्त देव आहेत. देव तुमच्या गरजा जाणतो आणि तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवतो.
देवावर विश्वास असल्यास होय देवा, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. अद्भुत दैवी शक्ती जी स्वामींची शक्ती आहे ती तुम्हाला मदत करण्यासाठी या क्षणाला इथे उपस्थित आहे. तुम्ही जर देवाला होय म्हणून ती मदत स्वीकारणार असाल तर आत्ताच होय देवा, मदत स्वीकार आहे, मी तुमची शक्ती आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. दैवी चमत्कार घडणार आहेत, त्यासाठी तयार व्हा. तुमच्या भविष्यात अधिक चमत्कार, अधिक शुभ परिवर्तन घडणार आहे, त्यासाठी तयार व्हा. कुणी तुम्हाला मदत करू शकतं, कारण ती मदत देवाकडून तुम्हाला प्राप्त होणार आहे. या वर्षात तुम्ही ते आनंद प्राप्त कराल जे मागील काही वर्षात तुम्हाला मिळालेले नाहीत. जर तुम्ही चिकाटीने आपल्या प्रयत्नांना सुरू ठेवाल तर यश तुम्हाला हमखास मिळणार आहे. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा, अध्यात्मावर विश्वास ठेवा. जीवनात शुभ परिवर्तनासाठी तयार व्हा. जीवनातील तुमच्या आयुष्यातील काही स्वप्ने मागील काळात रेंगाळत असतील तर त्यासाठी देवाला प्रार्थना करा, कारण प्रार्थना स्वीकार केली जाते. तुमच्यासाठी देव आशीर्वाद पाठवत आहे, भरभरून आशीर्वाद येत आहेत, ते स्वीकार करा. हा संदेश जर तुम्ही मनपूर्वक यातील आशीर्वाद स्वीकार केले आहे तर देव तुमच्यासाठी ते आनंद देवोत, त्या सर्व काही तुमच्या इच्छा पूर्ण होत आणि तुमचे जीवन सुखा समाधानाने आणि आनंदाने भरो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.